अपडेट देण्याचं आपण काम करतोय. मित्रांनो, तत्पूर्वी जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि कापूस उत्पादक, तूर उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की या व्हिडिओतून नक्की त्यांना फायदा होईल. आणि आज आपल्यासोबत आहेत शेतकरी संघटनेचे मित्र, आज आपल्यासोबत आहेत पैठण तालुक्यामधून. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात, जाऊयात आणि त्यांना विचारूयात की काय आहे एकंदरीत कापसाची आणि एकंदरीत तुरीची स्थिती आणि एकंदरीत शासनाची धोरणे काय आहेत. तर काका, तुमचं एकदा नाव सांगा, तुमचा परिचय द्या सर्व शेतकरी मित्रांना.
मी पैठण तालुका शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष आहे.
जवळ या थोडंसं.
सरकारला एकच सूचना देत आहे. सरकारने हमी भाव जाहीर करतात, पण परंतु शेतकऱ्याचा संपूर्ण माल संपल्यानंतर आपला कृषी जाहीर होतो आणि कृषी उत्पन्नाचं जे आहे ते आपण कृषी बाजार हे केलेले आहे, ते तात्पर्य शेतकऱ्याच्या अगोदर हमी भाव केल्यानंतर सुरू करण्यात यावा.
हमी भाव जाहीर होतो. हां. बरोबर. हां.
शेतकऱ्याचा माल संपल्यानंतर मग भाव का पुरी किंवा हा
भाव डिक्लेअर करतात. हां, हमी भाव नंतर जाहीर होतात. तर हे कुठेतरी शेतकऱ्यांना म्हणजे नुकसानदायक होतं.
हमी भाव
जर मित्रांनो आपण जर बघितलं,
नुकसान नाही केलं
कसं बाबा, तुम्ही भाव डिक्लेअर केला ना, तात्काळ ओपन करायला पाहिजे ना भाई, इथं माल टाका म्हणून तुम्हाला इथं नाही तिथं टाका,
हां, ओपन करायला पाहिजे. बरोबर.
आणि तात्काळ पैशाची सुविधा केली पाहिजे शेतकऱ्याची.
इथं पुरत नाही तुम्हाला.
तर शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर आपला शेतकरी गेल्या 4 महिन्यापासून म्हणजे कापूस लागवडीपासून त्याला फवारण्याचा सगळा खर्च तो करत असतो आणि एकंदरीत दिवाळीच्या पिरियडमध्ये जेव्हा कापूस निघतो तर त्याला कुठेतरी पैशाची जमाजमी करावी लागते किंवा सण साजरा करण्यासाठी तो म्हणजे तो कापूस बाजाराला घेऊन जातो. पण त्यावेळेस काय केलं पाहिजे, सरकारने हमी भाव लगेच जाहीर केले पाहिजे. पण शासन
जाहीर केले पाहिजे ना, त्याला फॅडिशन उघडले पाहिजे ना.
बरोबर आहे. आणि शासनाने लवकरात लवकर तर तो शेतकऱ्यांचा फायदा होतो. पण शासनाने जर विलंब केला तर ते शेतकऱ्यांना नुकसानदायक ठरतं. तुम्ही काय सांगाल या शासनाला प्रत्यक्ष याच्या भूमिकेमध्ये?
आमची एकच सूचना आहे, शेतकऱ्याकरताना ताबडतोब आपण जे शेतकरी हमी भाव ठेवलेला आहे तर त्याने आपलं केंद्र ताबडतोब चालू करावं आणि तातडीने पैसा उत्पन्न करायला पाहिजे, अटी न लावता.
हां हां, उत्पादन केलं पाहिजे. अटी शर्ती न लावता. आपण बघितलं CCI केंद्र सुरू केले, पण त्याला अटी आणि शर्ती खूप होत्या.
हा, कारण.
आता त्यांनी एकरी फक्त 5 क्विंटल काहीतरी कापूस खरेदी करत होते, पण आपण जर बघितलं तर शेतकरी हा एकरी 15 क्विंटलच्या पुढे कापसाचं उत्पादन घेतलेलं आपण पाहिलेलं आहे.
हा, असं आणा तसं आणा.
तर मित्रांनो, ही होती आज.